आणि आता चार पाच दिवस दोन दोन तासच झोपागाड्या ओपन कामच का हो आपली फुल नाही फुलाची नाही नाही ही फुल नाही फुलाची खात्री काम हा एक पंचवीस वर्षाचा शेतात तरुण काय गावात काम केलं काय समाजासाठी लढवतोय इथं अठरा पगड जातीसाठी याचा खरा आनंद म्हणून मी इथपर्यंत झपावर जायचं आणि मंगेश दादाची आपल्याला गाठ घ्यायची मंगेश दादाला आशीर्वाद द्यायचा आणि शंभर टक्के तुम्ही खासदार होणार आणि आमच्या करंदीला सत्कारासाठी तुम्हाला यावं लागेल निश्चितपणे येणार आमच्या उत्तरेश्वर मंदिराला शंभर टक्के तुमची भेट नमस्कार हो शंभर टक्के तुम्हाला सांगतो आपलं स्वप्न साखर होणारी

जो सुटल्याला वाराण लागलेली आगी तो सांगतो दिसणार नाही पण लय मोठ्या प्रस्तापाच्या विरुद्ध तुमची लढाई आणि तुमचे विचार तुमचे आचार आणि तुमचं जे सगळं समाजासाठी सगळ्या करोनासाठी जे वागणं याच्यामुळे तुम्ही आता कधीच येणार नाही आणि कारण भविष्यातही तुम्ही हे या उद्देशाने गेले फक्त समाजाच्या गे भल्यासाठी चाललेले मग तिचा अठरा जातीचा समाज तुम्ही एकत्रित घेऊन तुम्हाला सांगतो क्रांती करणार आशीर्वाद नाही तुम्हाला सांगतो शंभर टक्के आणि आपली वाचा आमच्या उत्तरेश्वर महाराज भरभर कोटो शंभर टक्के तुम्हाला हे खरे तुमचे मावळे जी आहेत ना यांची खरी नोंद होणार आहे सगळे गाव फिरायला देत नाही लोक अक्षर डायरेक्ट खांदार घेते मंदिरात नेऊन म्हणते सभा घेते आणि त्यावर गाडी लोक उसून आणतात लाख रुपये ना घेऊन मा नाही फिरणार नाही पैसा संघ द्यायचं का आपल्याला आपल्याला कीर्त संघ द्यायची पैसा कोणा पैसे पैसे लय पाहिले हो कीर्त करणारे माणसं असावी आणि आपल्यात हा दहा मंगेशदादासारख्या माणूस कीर्त करणार जन्माला आण त्यासाठी आपण साथ देणं महत्वाचं हो आहे करेक्ट काम लोक करणार आणि मंगेश दादा कमीत कमी माझा अंदाजे विक्रमीच मतांनी नोंद झाली पाहिजे जर मोदींना सत सत्कार राहिला तर ही क्रांतिकार नोंदवा लागेल असे मुलांना आधार देणं असे मुलासंघा आपण फिरणं मग फिर हीच खरी जनसेवा आहे हीच खरी ईश्वरसेवा ईश्वर कोणी पाहिला माणसाच्याच रूपाने माणसं जनसेवा जी करते यालाच म्हणायचं ईश्वरसेवा आता तुम्ही सगळेजण कष्ट करतात करता खरोखर फुर धन्यवाद द्यावा तेवढे थोडे